राज्यात ऑपरेशन टायगर सुरू झाले असून ते आता थांबणार नाही. योगेश कदम, महसूल राज्यमंत्री. राज्यात शिवसेना पक्षात प्रवेश करण्यासाठी ऑपरेशन टायगर सुरू झाले असून ऑपरेशन टायगर आता थांबणार नाही. हे ऑपरेशन आम्हाला सुरू करण्याची देखील गरज नाही, मात्र समोरून आम्हाला पक्षप्रवेशासाठी आमच्याकडे प्रस्ताव येत आहेत, असं महसूल राज्यमंत्री योगेश कदम यांनी जालन्यात पत्रकारांशी संवाद साधताना म्हटले आहे. राजन साळवी यांच्या पक्षप्रवेशाने फक्त ग्रामीण कोकण नाही तर ग्रामीण भागातील महानगरपालिकेवर देखील याचा परिणाम होणार आहे, असं देखील जालन्यात कदम यांनी म्हटलं आहे.
सर, काल शिवसेनेचे माजी आमदार जे राजन साळवी यांनी शिवसेनेत पक्ष प्रवेश केला, यामुळे कोकणात पहिलीच ताकद तर आहेच, पण अजून शिवसेनेची ताकद वाढली.
की मागच्या झालेल्या विधानसभांच्या निवडणुकामध्ये हे स्पष्ट झालं की कोकण हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. वंदनीय बाळासाहेबांच्या विचारांना मानणारा हा रत्नागिरी जिल्हा आणि तळ कोकणामध्ये तर शिवसेना मजबूतीने उभी होती. राजन साळवी यांच्या प्रवेशाने फक्त ग्रामीण कोकणमध्ये नाही तर मुंबईसारख्या महानगरपालिकांच्या निवडणुकावरती देखील चांगला चांगला परिणाम होणार आहे. आपण लक्षात घेतलं पाहिजे, कोकण हे दोन्हीकडनं चालतं. कोकण हे मुंबईवर देखील चालतं आणि कोकण हे ग्रामीणमधनं देखील चालतं. आणि राजन साळवी साहेबांच्या पक्षप्रवेशामुळे नक्कीच मुंबईमध्ये देखील चांगली ताकद आम्हाला मिळणार आहे. जसं विधानसभेला आम्ही विजय प्राप्त केला, तसंच येणाऱ्या महानगरपालिकांच्या निवडणुकामध्ये महायुतीचा भगवा झेंडा हा नक्कीच आम्ही तिथे फडकवू.
साहेब, पण ठाकरे गट टीका करते की ज्यांच्या विरोधात निवडणुका लढलेत वाढू त्यांच्या हाताखाली काम करायला.
त्यांनी विचार केला पाहिजे की त्यांच्याकडे असलेले आमदार तर निघून गेलेच, आता माजी आमदार देखील निघून जायला लागलेले आहेत. त्यांचा एकही जिल्हा प्रमुख राहिलेला नाही, त्यांचा एकही तालुका प्रमुख राहिलेला नाही. कोकणामधला एकही पदाधिकारी त्यांचा आज त्यांच्यासोबत नाही. किंवा महाराष्ट्रामध्ये आज मी देखील छत्रपती संभाजीनगरला काल आलो होतो, आज जालनामध्ये मी आहे. छत्रपती संभाजीनगरची देखील मी जी माहिती घेतली, त्यांचा एकही पदाधिकारी त्यांच्यासोबत राहिलेला नाही. मला वाटतं आता आता तरी त्यांनी जागं व्हावं, नाहीतर त्यांचा अंत हा पुढच्या 6 महिन्याच्या आत होणार, 100% होणार.
साहेब, राजकीय वर्तुळात चर्चा की अजून एक राजकीय भूकंप होणार, ठाकरे गटाचे काही खासदार जे ते शिंदे गटात प्रवेश करण्याची चर्चा आहे.
नाही, ऑपरेशन टायगर तर चालू झालेलंच आहे. सन्माननीय अजय गुप्ता साहेबांनी देखील स्टेटमेंट काल दिली, आपण पाहिली आहे की आता हे ऑपरेशन आता काय थांबणार नाही आणि किंबहुना आम्हाला ऑपरेशन करायची गरज देखील पडत नाही. समोर आम्हाला आता सगळे अप्रोच होत आहेत. किंबहुना आम्हाला आपल्यासोबत काम करायचं, आम्हाला आमची चूक लक्षात आलेली आहे असं वक्तव्य करून अनेक उबाठाचे कार्यकर्ते आमच्यासोबत येऊ इच्छित आहेत. नक्कीच सगळ्यांचं आम्ही स्वागत करणार ना.
साहेब, एक स्थानिक प्रश्न आहे की महसूल जे कर्मचारी अधिकारी यांच्यावर गेल्या काही दिवसामध्ये जिल्ह्यामध्ये 4-5 ठिकाणी आलेले थेट तहसीलदाराच्या गाडीवर गाडी घालण्यासारखे प्रकार जिल्ह्यामध्ये घडले. महसूल मंत्री म्हणून काय तुम्ही याच्यावर बोलणार आहात आणि महसूल कर्मचारी अधिकारी
जर का कोणी कायदा मोडत असेल तर त्याची कोणाची गय केली जाणार नाही. जर कुठल्याही माफियांच्या बाबतीमध्ये गय केली जाणार नाही.